हृदय वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी हृदय वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी डॉक्टर डॉक्टर बोलावले तेव्हा कुठे स्थिर झाला आयुष्याचा डी प्रेम आमचं खरं आहे नाही थिल्लर टाइमपास प्रेम आमचं खरं आहे नाही थिल्लर टाइमपास प्रेमाच्या परीक्षे दोघांनीही मिळवले शंभर टक्के आणि नाही झालं कुणी पस्तीस टक्के काठावतोची एक नंबर जोडी आमची टकाटक तक आहे एक नंबर खिचिक खिचिक करत लोकही काढतात फोटो शंभर पड़ला होता धडाक्यात पडला होता पार साखरपुडा पडला होता पार साखरपुडा मेहंदीच्या दिवशी डिलिव्हरी बॉयने आणून दिला सौभाग्याचा चुडा लग्न ही झालं आज छाटामाटात झालो आम्ही उर्फी लग्नही झालं थाटा झालो आम्ही उर्फी आयुष्यभर एकमेकांना भरू आनंदाने बर्फी आता महत्वाचं प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब आता माझीही नव्याने ओळख करून देते चौक शितीच्या प्रथमेश परब হ্যাঁ মান্য করি বাপ